थंडीच्या दिवसामध्ये कांद्याची पात मस्त लुसलुशीत आणि हिरवीगार मार्केटमध्ये विकायला येते. तुम्ही कांद्याच्या पातीची भाजी तर खूप वेळेस खाल्ली असेल, पण मी आज कांद्याच्या पातीची मस्त नाष्टा रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही या नाश्त्याला कांद्याच्या पातीचे थालीपीठ, कांद्याच्या पातिचे धपाटे किंवा कांद्याच्या पातीचे पराठे म्हणू शकता. तुमच्या हिशोबाने जे नाव द्यायचे ते देऊ शकता, पण खायला हा नाश्ता एकच नंबर लागतो. किंवा तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी देखील बनवू शकता. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूया. तर इथं एक मध्यम आकाराची कांद्याची जुडी छान बारीकसर कट करून घेतलेली आहे आणि स्वच्छ दोन पाण्याने कांद्याची पात धुवून घेतली आहे. आता इथं कांद्याची पात तुम्हाला जेवढी बारीक कट करता येईल तेवढी बारीक कट करून घ्यावी. तुम्ही पाहू शकता मी कशी कट केली आहे. तर इथं मी घेतलेले आहेत चार पद्धतीचे पीठ. त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे मोठी एक वाटी ज्वारीचं पीठ, मोठी एक वाटी बाजरीचं पीठ, मोठी एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने अर्ध वाटी पीठ बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच चना डाळीचं पीठ घेतलं आहे. आता बारीक जी आपण कट केलेली कांद्याची पात होती ती इथं पिठामध्ये टाकून घ्यायची. आता मोठा एक चमचा मी इथं लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट आबडधोबड उकळामध्ये कुटून घेतली होती, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता, ती टाकून घेतली आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून ही पेस्ट तयार केली आहे. कोथिंबीर आता इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल टाका, नाही टाकली तरी चालेल, नाहीतर बरेच जण कांद्याच्या पातीमध्ये कोथिंबीर वापरत नाहीत. पण ही थालीपीठ बनवणार आहे किंवा पराठे बनवणार आहोत तर याच्यामध्ये टेस्ट खूप छान येते, कारण आपण सर्व पीठ मिक्स घेतलेले आहेत आणि बेसन पिठासोबत कोथिंबीरीचं कॉम्बिनेशन तर आणखीनच भारी लागतं. तर आता इथं अर्धा चमचा ओवा मी हातावर क्रश करून घालत आहे. ओवा घातल्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे देखील वापरणार आहोत. आता इथं जिरे आणि ओवा मी साबूत वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरे आणि ओवा कुटून देखील वापरू शकता, किंवा जिऱ्याची आणि ओव्याची जर तुमच्याकडं पावडर असेल तर थोडी थोडी पावडर वापरली तरी चालेल. सोबतच मी इथं थोडीशी हळद पावडर टाकून घेतली आहे. आता या इथं मी लाल चटणी वापरत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट देखील वापरू शकता. हिरव्या मिरच्याच्या पेस्टने देखील पराठे एक नंबर लागतात, लाल चटणीने देखील खूप भारी लागतात. तर इथं मी लाल चटणी टाकून घेतली आहे, मध्यम आकाराचा मोठा एक चमचा. जर तुम्हाला लाल चटणीचा ॲडजस्टमेंट तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, तुम्हाला तिखट किती बनवायचे त्याच्या हिशोबाने.
तसंच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि 2 चमचे कुकिंग ऑइल घ्यायचं आहे. जे तुम्ही कुकिंग ऑइल वापरता ते 2 चमचे कुकिंग ऑइल टाकून घ्या किंवा 2 चमचे तूप गरम करून वापरलं तरी चालेल. तर आता ह्या सर्व जिन्नस छान कांद्याच्या पातीसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला डायरेक्ट पाणी ओतून घ्यायचं नाही, कारण की कांद्याच्या पातीमध्ये खूप सारं मॉइश्चर असतं आणि आताच आपण फ्रेश कांद्याची पात धुवून घेतली तर त्याला पाणी देखील असतं. तर कांद्याच्या पातीच्या पाण्यासोबतच अगोदर आपल्याला छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हातावर मस्त पीठ चोळून घ्यायचं. ज्या सर्व मसाले वगैरे जिन्नस टाकलेले आहेत पिठाला चोही बाजूने लागल्या पाहिजेत. तर आता पिठासोबत ह्या सर्व जिन्नस मिक्स झाल्या की लगेचच आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. नॉर्मली जसं पुऱ्या चपात्याला आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने मस्त मौसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं करून वता, डायरेक्ट पाणी ओतू नका, नाहीतर पीठ पातळ होईल. तर तुम्ही पाहू शकता मस्त घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण याचे पराठे करायला लगेच घेणार आहोत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 10 मिनिटं पीठ भिजत ठेवला तरी चालेल. इथं सकाळी बनवलेले होते मी, ही टिफिनसाठी पराठे बनवत होते, तर पीठ मळलं की लगेचच मी इथं पराठे बनवायला घेतले होते. तर आता मी हे चौकोनी पराठे म्हणजे चौकोनी उंडा करून पराठे बनवणार आहे आणि मस्त भरपूर पराठ्याला लाटताना देखील मधून तूप लावायचं, म्हणजे पराठे एकदम खुसखुशीत आणि टेस्टी खायला बनतात. थंडीमध्ये तुपातले पराठे एकच नंबर लागतात. हे पराठे टिफिनमध्ये दिल्यावर थंड झाले तरी खायला मस्त लागतात आणि खुसखुशीतच राहतात. फक्त मी बनवले त्या पद्धतीने बनवायचे, मस्त मधून तूप लावायचं आणि घडीचा पराठा लाटून घ्यायचा. आणि तुम्हाला हवा असेल तर ह्याचे तुम्ही थालीपीठ धपाटे देखील थापून घेऊ शकता. तर गॅसवर तवा जोपर्यंत आपण पराठा लाटत होतो तोपर्यंत तवा गरम करायला ठेवलेला होता. मस्त तव्यावर तूप टाकून पराठा भाजून घ्यायचा. पराठा भाजतानाही तुपाचाच वापर करायचा. हे पराठे तुपामध्ये खूप मस्त लागतात. आता आपली आपली चॉईस, जर तुमच्या घरात तूप आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या घरातलं कुकिंग ऑइल म्हणजे जे तेल तुम्ही किचनमध्ये वापरता ते तेल लावून पराठे बनवू शकता. ऑप्शन असं नाही की फक्त तुपातच बनवावे, तुमची आवड तुम्हाला तेलात बनवायचे का तुपात, पण मी म्हणलं तुपात आणि लोण्यामध्ये बटरमध्ये पराठे खूप भारी लागतात खायला. तर मी नेहमी थंडीच्या दिवसात पराठे तुपामध्येच बनवते आणि टिफिनसाठी पोरांच्या एकदम परफेक्ट रेसिपी आहे. काय होतं ना, हिरव्या पालेभाज्या खायच्या म्हणलं की पोराच्या खूप जीवावर येतात, पण या पद्धतीने पराठ्यामध्ये पालेभाज्या टाकून पराठे बनवले, मिक्स पीठ वापरलं तर एकदम हेल्दी नाश्ता होतो आणि मुलांच्या पोटात देखील सर्व प्रकारचे पीठ आणि भाज्या जातात. आणि मुलांना हेल्दी गोष्टी खाऊ घालणं म्हणजे किती कठीण काम आहे तुम्हाला सर्वांना तर माहीतच असेल.
तर मस्त या पद्धतीने सर्व पराठे मी लाटून आणि भाजून घेत आहे आणि इथं माझे पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.